नमस्कार तुम्ही पोलतात गोमंत वार्ता लाइव आणि आम्ही आजात श्री देवी लईराई जात्रेक शिरगाव हां। हांगा हंगा हजारांनी लोक भावीक हा श्री लईराई देवीच्या दर्शना आयल्यात पण हंगा पोवप मेळा की जे मंदिर समिती इतली सुस्त आसा की त्यांच्यानी हंगा इतले दर वर्ष लोक येतात दर ते दर वर वर्षा येऊपी लोकांच आयोजन केले ना लोकां फेसिलिटी कायच ना हा तुम्ही पोव शकतात आम्ही कितले जण लोक आयला त्यां हंगा घुवळ आयली पण त्यांना तर कांच ना जो मंदिर समितीन जो माटो घातला तो अर्दो कुठात माटो घातला तुम्ही हा दाखवता हजे आम्ही मंदिर समिती हा आम्ही सांगले मंदिर समिती सांगले आम्ही हंगा जो प्रॉब्लेम जाता लोकांक पण मंदिर समितीचा अध्यक्ष असा तो सुद्धा हा येऊन पेना लोकांक तुम्ही पोव शकता लोक कसे वतात तळमळात ते बारीक बारीक भुरगे असा लोकच्या हांगा सध्या गरमी भरपूर असा गर्मेन लोकांच्या भुरग्यांक ओवळ येता लोक मधीच जे लायणी असा लागल्यात कमिटी हांगा कोण ना कमिटीचे लोक हांगा कोण पळोवपाक पळव पळोवपाक शकता कसले फेसिलिटी केल्या ती लोक कसे ग्रुपांनी असा ते लोक केन्ना पावतले भितर आणि दर्शन घेतले हे कांयच खबर ना पुलीस सुद्धा हांगा जाम पडलेली असा पोलिसाकडे सुद्धा कंट्रोल जायना तुम हे बायल बैल पळोवपाक येता कसली जाम जाल्या ती लोक जाम झाल्यात पण कमिटीच्या हा कायच पडू ना कमिटीचं एकटो हंगा ये फक्त पोलिसां दोरून हा आता व्यवस्था ना काय उदकाची ना काय ना मधी बॅरेकेड्स घालून दवरल्यात त्यांच्यानी थंच्या लोकां जे जाय भा ही त्यांची व्यवस्था असा हातून पोव शकता लोकांचे हाल पळोवपाक शकता मंदिर मंदिर समिती जी आता समकी सा, सुस्था लोकांचे हाल पोव शकता हे भरग्याचे तुम्ही हाल पोव शकतात हये मंदिर समितीचा अध्यक्ष असा ता वन विचारले तो मला सांगता पंधरा दिस असा आपण हंगा तिचाले पंधरा दिसा तुम्ही काम किती केलं इल्ला माटो घालवा तुझ्यान म्हणून तर एकदा पनरा दिस झाला का आपण हा सांगा भारत पण तो पळपात तयार नाशेगाद भीत आपल्या ऑफिसां बसून असा हे लोकांचे हाल जाल्ले आसात पळया जी मेन गेट आसा ती बंद आसा बारीक जी गेट आसा ती ओपन दवरतात मदींच ओपन दवरता मदींच बंद करता जे हे लोक मदीं आसात तांकां भायर सरपाक मेळना तो चड त्रास जाल्ले आसात लोक मोठ्या उमेदीन लो हांगा श्री देवी लहिरायेचे दर्शन घेवपा खातीर आयिल्ले पूण लोकांक हे गरजेंतल्यान मुद्दाम जावन भायर सरपाक भाग पडल्या ह्या मंदीर समितींत जालें चट्रास

大家的、啊，都、这个、是自己做的 जा <laughs> no we're

मा चई मतां मारपीं हिंदू हिंदू कर बीजपी हा मतां मिली पइसे दिले हा गोटी हा बी